T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुरंदर तालुका काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झाला असून पुणे जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे एकमेव सदस्य असणारे दत्ताभाऊ झुरंगे आणि सासवडचे माजी नगरसेवक गणेश जगताप यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झुरंगे आणि जगताप यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेण्यात आला. श्री दत्ताभाऊ झुरंगे हे पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप यांचे अतिशय विश्वासू म्हणून त्यांची ओळख होती आणि सासवडचे माजी नगरसेवक गणेश जगताप हे आमदार संजय जगताप यांचे निकटवर्ती असून आमदार जगताप यांचे संपूर्ण काम श्री जगताप सांभाळत होते. त्यामुळे पुरंदरमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. श्री झुरंगे आणि जगताप यांनी अचानकपणे काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला याची किंमत मोजावी लागणार हे नक्की.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.